आता आपण पाहूया Greetings म्हणजे अभिवादन. एखाद्या व्यक्तीला भेटल्यावर कोणत्या वेळी काय म्हणावे हे आपण सोप्या पद्धतीने पाहूयात. सकाळी झोपेतून उठल्यानंतर दुपारचे बारा वाजेपर्यंत गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात असे म्हणावे. दुपारचे बारा वाजेनंतर ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत गुड आफ्टरनून म्हणजे शुभ दुपार असे म्हणावे. संध्याकाळी साधारण सहा वाजल्यानंतर व तिथून पुढे गुड इव्हिनिंग म्हणजे शुभ सायंकाळ असे म्हणावे. रात्री झोपायला जातेवेळी किंवा रात्रीच्या वेळी एकमेकांचा निरोप घेताना गुड नाईट म्हणजे शुभरात्री असे म्हणावे. एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस असेल तर त्याला हॅपी बर्थडे असे म्हणावे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एखादी व्यक्ती भेटली तर तिला शुभेच्छा देताना हॅपी न्यू इयर असे म्हणावे. एखाद्या सण उत्सवाच्या प्रसंगी एकमेकांना शुभेच्छा देताना त्या सणाचे नाव घेऊन शुभेच्छा द्याव्यात. जसे Happy Diwali, Happy Christmas, Happy Sankranti, Happy Eid. Thank you.